भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याचा राज्यातील विविध भागात न्यायाधीश संघटना, वकील संघटना व सर्व गटाचे बौद्ध कार्यकर्ते यांच्याकडून शासकीय विश्रामगृहात बैठक घेऊन याविषयी जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. याचाच भाग म्हणून संगमनेर रिपब्लिकन पार्टी व इतर सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत दिनांक 11 अक्टोंबर रोजी सकाळी 11 वाजता बस स्थानक संगमनेर या ठिकाणी सर्व भीम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे या निमित्ताने मोर्चाचे आयोजन केले आहे. तरी सर्व भीम बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी माणिकराव यादव, के.जी. गायकवाड, राजू खरात, ॲडव्होकेट किरण रोहम, कैलास कासार, अजिजभाई ओहरा, शेखर कागडे, प्रवीण गायकवाड यांनी केले आहे.
मानेकरांचा जो मुद्दा मांडला किंवा तर ह्या मीटिंगमध्ये मी बघतो की सगळ्या गटातटाचे लोक आलेले आहेत, पक्षविरहित लोक आलेले आहेत. याचा आनंद मला जास्त आहे की घटना घडलेली आहे, पण आता मी जे पाहतो आपल्या सगळ्यांचे चेहरे, हे सगळ्या गटाचे चेहरे आहेत, सगळ्या पक्षाचे चेहरे आहेत, आज म्हणून ही मीटिंग सक्सेस झालेली असं मला वाटतं, म्हणून यशस्वी झालं असं मला वाटतं. राहिला प्रश्न काय आहे की ढगेनी मांडला आणि आमच्या दिव्याने सांगितलं की पुढे काय मोर्चा का मोर्चा, एक लक्षात घ्या, मोर्चा हा जो प्रकार आहे, आपण या आयुष्यात उद्योग करत आलोय. आपले मोर्चे मुळात आहे ना, आपला समाज हा आक्रमक समाज आहे आणि तो रस्ते ते मोर्चा आणला तर त्याच्यामुळेच आपला पक्ष समाज टिकलेला आहे, आपला समाज पक्ष जो टिकला आहे. कारण हा कालची जी घटना आहे या घटनेचा निषेध सगळ्या देशभरातून होतोय आणि हे लक्षात घ्या का सगळ्या जातीतून होतोय, सगळ्या पक्षातून होतोय. एक त्यांचा पक्ष जर सोडला, धर्मवादी पक्ष संघटना जर सोडल्या तर बाकी सगळ्या पक्ष संघटनेकडून तो मोर्चा निषेध व्यक्त होतोय. प्रश्न एकच आहे की आपल्या संगमनेरची परिस्थिती अशी आहे आणि ती अलीकडे झाली की एखादी घटना घडली की प्रतिक्रिया लगेच दिली जायची. त्यावेळी चौका चौकामध्ये बोर्ड होते, लगेच फलक लिहिले जायचे निषेधाचे. आता परत प्रकार काय होतोय की घटना घडल्यानंतर देखील जोपर्यंत कोणी ते एकत्रित आणत नाही, आता राजा भाऊ जर आज मेसेज टाकला नसता तर ही मिटिंग झालीच नसती, तर कोणीतरी पुढाकार घेणारा पाहिजे. म्हणून आता.
11/10/2025 रोजी सकाळी 11 वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आपण सर्व आंबेडकरवादी, भारतीय संविधान मानणारे सर्व त्या ठिकाणी जमा होतील. आपण प्रत्येकाने आपल्या परीने आपल्या संपर्कातील कार्यकर्त्यांना आपण मोबाईलद्वारे संपर्क साधून या कार्यक्रमाला येण्याची विनंती करावी, कारण की अन्याय हा BR Gavai यांच्यावर नसून हा आपल्या वैयक्तिक संविधानावर म्हणण्यापेक्षा जातीवर, वंशावर हा हल्ला आहे, असं संपूर्ण कार्यकर्त्यांना आपण आनंदात आणि सन्मानाने सांगावं, जेणेकरून त्यांच्यातील बाबासाहेब जिवंत होईल. माझ्या हातात नाणं आहे किंवा डोक्याला टिळा आहे म्हणजे मी बौद्ध नाही किंवा मी महार नाही. मी कुठेही ब्राह्मणात जरी गेलो, सोन्याच्या ताटात जरी बसलो तर माझी जात कधी संपणार नाही.
आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेबांवर जो बॅड हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही या येणाऱ्या 11 तारखेला संगमनेरमध्ये बसस्टँड ह्या ठिकाणी सर्व एकत्र जमून या निषेध मोर्चा हा मोठा भव्य दिव्य ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. कारण की ह्या काही मनुवादी लोकांनी ज्या आपल्या लोकांवर जे हल्ले करण्याचा प्रयत्न चालू आहे त्या प्रयत्नाला हाणून पाडण्यासाठी आम्ही सर्व गट तट सर्व विसरून आम्ही सर्व एक निळ्या झेंड्याखाली येऊन हा मोर्चा आयोजित करणार आहे. तरी मी सर्व भीमसैनिकांना विनंती करतो, खेड्यापाड्याच्या सर्व माता बहिणींना विनंती करतो की या मोर्चामध्ये येऊन या मोर्चाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
आतमध्ये येतो ना त्यावेळेस खरोखर हे जे जोडे आहेत ना आपले खेकडे बाहेर राजकीय जोडे रे, तुमचा हा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला कोणाच्या गळ्यात मिठी मारायची, कोणावर वारा करायचा तो करा, परंतु कमीत कमी समाजावर तरी वार करू नका. आणि जर हे घडवायचं असेल तर ठीक आहे, मोर्चा काढा, मोर्चा वगैरे काढा, परंतु एक संविधान, हे संविधान वाचवायचंय ही जशी आपली गरज आहे, जसं आपण बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, बाबासाहेब आपले आपल्या समाजाचे म्हणून आपण त्याच्यावर प्रेम करतो, परंतु इतरांनाही कळू दे ना की संविधान हे काय दलितांनीच वाचवलं पाहिजे का, आपणच ठेकेदारी केली पाहिजे का? आज कासावर अन्याय झाला, सगळ्यांनी रस्त्यावर यायचा ठेका आपणच उचलला का, बाकीच्यांनी का नाही? यांनाही आपण जोपर्यंत तळागाळात जात नाही, लोकांपर्यंत आपले विचार बिंबवत नाही, तोपर्यंत आपल्यामध्ये वाटोळं होणार म्हणजे होणार. त्यासाठी विनंती करतो, मोर्चा काढा, आंदोलन करा, परंतु एक तरी कार्यक्रम असा मोठ्या हॉलमध्ये घ्या, जेणेकरून संविधानाचा मान सन्मान राखला पाहिजे आणि बाबासाहेबांची इज्जत राखली पाहिजे. आपले गट त्यावेळेस सोडूया आणि सगळ्यांनी एकत्र येऊ अशी विनंती करतो. थांबतो.
आज या ठिकाणी गवई साहेबांवर जो हल्ला झालेला आहे, जो बॅड त्यांनी हल्ला केलेला आहे, अतिशय निंदनीय असं काम या ठिकाणी या मनुवादी लोकांनी केलेलं आहे. आणि त्याचा निषेध म्हणून आज संगमनेर तालुक्यातून 11 तारखेला शनिवारी एक मोठा मोर्चा काढायचं नियोजन आपण केलेलं आहे सर्व समविचारी संघटनांनी. जरी आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षांमध्ये असलो, काही कारणास्तव राजकीय वैचारिक असतात, स्थानिक पातळीवर असतात, पण वैचारिक सगळे सोबत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी सर्व समविचारी संघटना एकत्र आल्या आणि त्या निषेध व्यक्त करण्याचं ठरवलेलं आहे. तरी माझं आपल्या या न्यूजच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, संगमनेर तालुक्यातील सर्व माझ्या बांधवांना विनंती आहे की बाबासाहेब कोणत्या एका समाजाचे नव्हते आणि संविधान फक्त एका समाजासाठी नाही तर संपूर्ण या देशातील नागरिकांसाठी संविधान आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून आपल्या हक अधिकाराचं रक्षण होतं. आणि म्हणून आपण सर्वांनी मोठ्या संख्येने मुस्लिम असतील, ओबीसी असतील, दलित असतील, मराठा बांधव असतील, आपल्या या ठिकाणी मारवाडी गुजराती सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश मान्य गवई साहेब यांच्यावरती जो काही भ्याड हल्ला झाला, तर एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून, भारत देशाचा कायद्याला मानणारा नागरिक म्हणून मी सर्वप्रथम त्याचा निषेध करतो. विनोद आणि देशभरातील सर्व नागरिक आणि कायद्याला मानणारे लोक या हल्ल्याचा निषेधच करत आहेत. या अनुषंगानं शनिवारी जो काही मोर्चा होणार आहे संगमनेरमध्ये, त्या मोर्चात लोकांनी मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं मी आवाहन करतो, कारण कायदा वाचवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
भारताचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी प्रथमतः निषेध करतो आणि त्या अनुषंगाने आज संगमनेर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याजवळ आम्ही 11 तारखेला एक आक्रोश मोर्चा काढत आहे. तर सर्वांनी या मोर्चात सहभागी व्हावे असं मी आवाहन करतो आणि थांबतो.
पहिल्या घटनेचा निषेध करा आणि मग सर्वांनी एकत्र येऊ.
जय भीम. आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो झालेला भ्याड हल्ल्याच्या जाहीर निषेधात आपल्या सर्व भीम सैनिकांच्या वतीनं 11 तारीख शनिवार 11 वाजता सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आपला मोर्चा भव्य निघणार आहे. तरी समाजातील प्रत्येक माणसाने यावे ही विनंती.